तुमच्याकडे स्किल आहे, तुमच्याकडे बोलण्याची कला आहे, तुमच्याकडे लेखन कौशल्य आहे आणि तुम्ही तुमचा माहितीचा खजिना, तुमच्याकडे असलेले जे टॅलेंट आहे हे लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे असं आहे तर आपण निश्चितपणे यूट्यूबर्स होऊ शकता. चौदा फेब्रुवारी दोन हजार पाचमध्ये यूट्यूबची स्थापना झाली आणि जगाला एक समाज माध्यम असं उपलब्ध झालं की सर्वसामान्यांच्या हातात, सर्वसामान्यांच्या घराघरापर्यंत ते पोहोचलं. आज या यूट्यूबच्या माध्यमातून अनेक असे यूट्यूबर्स आहेत की जे स्वतःला व्यक्त करतात, चांगली कमाई करतात आणि आपल्यामध्ये असलेलं स्किल आहे हे लोकांपर्यंत पोहोचवतात. आपणही तसेच आहात का? मग निश्चितपणे आपणाला काही गोष्टी करायला पाहिजेत. त्या म्हणजे आपण स्वतःची जी आवड आहे ही आवड ओळखली पाहिजे. आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायचं आहे हे जेव्हा आपण ओळखू तेव्हा निश्चितपणे आपण यशस्वी होऊ. तुमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, मग निश्चितपणे तुम्ही यशस्वी व्हाल. त्यासाठी संयम ठेवा. कोणतीही गोष्ट आज केली आणि उद्या होईल असं होणार नाही. एका रात्रीमध्ये असा चमत्कार होणार नाही. त्यासाठी आपल्याला संयम ठेवला पाहिजे आणि संयम ठेवा, सातत्य ठेवा. सातत्यता असली पाहिजे. तुम्ही आज एक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या व्हिडिओ टाकलात आणि मग त्या ठिकाणी चार पाच दिवस गॅप घेतलात असं चालणार नाही. सातत्य असलं पाहिजे. दिवसाला किमान एक व्हिडिओ, दोन दिवसांनी एखादा व्हिडिओ तरी आपला यूट्यूबवर गेलाच पाहिजे. तंत्रज्ञान तंत्रज्ञान शिकलं पाहिजे. यूट्यूबचं जे काही तंत्रज्ञान आहे, व्हिडिओ तयार करणं, आवाज कशा पद्धतीने त्या ठिकाणी मिक्स करायला हवा आहे, या गोष्टी आपण शिकून घेतल्या पाहिजेत. नंतर आपलं उद्दिष्ट काय आहे, आपण यूट्यूब चॅनल का करतो आहे? नुसतंच कोणत्या तरी बाबीची आपल्याला माहिती मिळाली नाही, आपण त्या ठिकाणी यूट्यूबवरती अपलोड केली असं होणार नाही. तर आपलं उद्दिष्ट काय आहे, कोणत्या विषयाचं आपलं यूट्यूब चॅनल आहे याची माहितीसुद्धा आपल्याला स्वतःला असली पाहिजे आणि त्या दृष्टीने स्वतः काम केलं पाहिजे. आणि उद्दिष्ट ठेवून त्या ठिकाणी आपण काम केलं तर आपलं चॅनल जे आहे ते निश्चितपणे ग्रो होईल. आपल्या यूट्यूब चॅनलचा प्रकार कोणता आहे, ते संमिश्र आहे किंवा पाककलेसाठी वाहिलेला आहे, शैक्षणिक विषयाचा आहे, ड्रॉइंग विषयाचा आहे, प्रवास, भटकंती, पर्यटन, ऐतिहासिक स्थळांची माहिती देणारा असा आहे. ही माहिती आपण देत असताना तो आपला जो प्रकार आहे तो आपला निश्चित असला पाहिजे. संमिश्र असेल तर तशा पद्धतीचे आपले व्हिडिओज असले पाहिजेत. तंत्रज्ञान, संयम, सातत्य, उद्दिष्ट आणि आवड जर असेल तर आपण निश्चितपणे या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकतो. आणि जर आपण यूट्यूब सुरू केलेलं आहे, यूट्यूब चॅनल आपलं सुरू झालेलं आहे, तर आपल्यामध्ये या गोष्टी जर असतील तर आपण काही दिवसांमध्ये, काही वर्षांमध्ये एक चांगले यूट्यूबर्स निश्चितपणे आपण व्हाल.
माहितीची देवाणघेवाण करायची आहे, आपल्याकडचे व्हिडिओ अपलोड करून त्या ठिकाणी लोकांना सांगायचं आहे, आपलं ज्ञान आहे ते ज्ञान यूट्यूबच्या माध्यमातून जगापर्यंत पोचवायचं आहे, चांगली चांगली माहिती आपल्याला द्यायची आहे. हे जर आहे तर आपण या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि वाचन, लेखन, भाषण जर आपलं चांगलं असेल तर निश्चितपणे यूट्यूबच्या माध्यमातून आपण सर्व यशस्वी होऊ शकतो. आज यूट्यूबवर एखादा व्हिडिओ अपलोड केला आणि मग लगेच तो व्हायरल झाला असं होणार नाही, सबस्क्राईब वाढले असंही होणार नाही. त्यासाठी आपण थांबलं पाहिजे, त्यासाठी वाट पाहिली पाहिजे आणि जेव्हा आपण थांबू, वाट पाहू, सातत्यपूर्ण काम करू तेव्हा निश्चितपणे त्याची फलश्रुती जी आहे ती दर्शक वाढण्यामध्ये होते, तुमचे सबस्क्राईब वाढण्यामध्ये होते. काही जण असेही आपल्याला मिळतात की अनेक आपले व्हिडिओ पाहतात मात्र आपल्याला सबस्क्राईब करत नाहीत, म्हणून मायूस होऊन जाऊ नये. तर सातत्यपूर्ण चांगल्या व्यवहाराने आपण एक चांगला यूट्यूबर होऊ शकतो. आणि जे नवीन यू ट्यूबर्स आहेत त्या नवीन यूट्यूबर्सनी लक्षात ठेवलं पाहिजे की तंत्रज्ञान शिकलं पाहिजे, संयम ठेवला पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे, आपलं उद्दिष्ट काय आहे, त्या उद्दिष्टापर्यंत पोचण्याचे मार्ग काय आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे आणि आपली आवड जी आहे ही आवड मनामध्ये तशीच कायम ठेवली पाहिजे. या जर गोष्टी आपण केल्या तर निश्चितपणे एक चांगले यूट्यूबर म्हणून आपण प्रसिद्ध होऊ शकतो, आपणाला त्याचा फायदा होऊ शकतो. आपण जर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवीन असाल तर ज्ञानम यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.